नमस्कार, स्वागत आहे तुमचं दिव्यास किचनमध्ये. आज मी बनवणार आहे एकदम मऊ, स्वादिष्ट आणि खास अशी रसमलाई, जी तुम्ही सहज घरच्या घरी बनवू शकता. चला मग सुरू करूया. तर हे बघा, रसमलाई बनवण्यासाठी मी इथे गाईचं दोन लिटर दूध घेतलं आहे. त्याला मी आता चांगली उकळी काढून घेतली आहे. इथे ह्या भांड्यात मी व्हिनेगर घेतलं आणि इथे पाणी, हे दोन्ही आपण आता मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, आपल्या दुधाला चांगली उकळी आली आहे ना. आता आपण हे असं पाणी थोडं थोडंसं टाकून घ्यायचं. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा रस टाकला तरी चालेल. हे बघा, असं थोडं थोडं टाकून आपण दुधाला चांगलं फाटून घ्यायचं. व्हिनेगर टाकल्याच्या नंतर आपण दूध असं हलवत राहायचं. तर हे बघा, अजून पाणी टाकते मी. असं हलवत राहायचं म्हणजे दूध आपणच फाटेल. हे बघा, असं फाटत आलंय बघा. गॅस आपण हाय फ्लेमवरच करून ठेवायचा थोडा. तर हे बघा, आपलं दूध असं फाटून झालं. हे बघा, आता मी गॅस बंद करून घेते. आणि हे बघा, इथे अशी मी जाळी घेतली आहे, ती अशी ठेवून याच्यावरती मी असा व्हाईट कॉटनचा कपडा घ्यायचा आपण आणि तो ठेवायचा असं. तर आता हे बघा, मी इथे हा असा कॉटनचा कपडा घेतलाय. आता मी हे दूध त्याच्यामध्ये ओतून घेते. सावकाश ओतून घ्यायचं आपण, त्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आता हे बघा, ह्याच्यामध्ये आपण व्हिनेगर टाकलं आहे ना, मग त्याचा सुगंध येऊ नये म्हणून असं आपण पाणी टाकून स्वच्छ याला धुवून घ्यायचं. असं चांगलं याला स्वच्छ धुवून घ्यायचं की त्याचा वास नाही आला पाहिजे आपल्याला. हे बघा, याला स्वच्छ धुवून घेतले आता मी पाण्याने. आता याचं पूर्ण पाणी काढून घेऊन मी याला दहा मिनिटं असं हे करून ठेवणार आहे. हे बघा, असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. हे बघा, पूर्ण पाणी काढून याला दहा मिनिटं आपण ठेवून द्यायचं साईडला. तर मग आता रस बनवायला आपण इथे मी म्हशीचं दूध घेतलं आहे एक लिटर. इथे हे रस बनवायला म्हशीचं दूध घ्यायचं, जाडं असतं ना थोडंसं, त्यामुळे ते छान होतं त्याने. हे बघा, इथे एक माप साखर टाकते. तर आपण चांगलं याला हलवून घेऊया साखरेला. दुधाला चांगली उकळी आल्यावरच साखर टाकायची. तर हे बघा, इथे केशर आहे, केशर टाकते मी थोडं. आणि अगदी चिमूटभर आपण फूड कलर टाकायचा, थोडासा एकदम. हे बघा असं. आता आपण याला चांगलं उकळून घेऊया.
हे बघा, याला आता चांगला असा कलर येणार आहे बघा. गॅस थोडा मीडियम करून घ्यायचा आपण. तर हे बघा, आपलं दूध चांगली उकळी आली आहे दुधाला आपल्या. हे बघा, असं असं घट्ट दूध, दुधामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आपण. आता मी ड्रायफ्रूट टाकून घेते त्याच्यामध्ये. हे बघा, इथे बदाम मी पाण्यामध्ये भिजवून त्याला बारीक कापून घेतलं आहे. पिस्ते आहेत आणि काजू आहे, इथे काजू दहा ते बारा आहेत. हे बघा, असं हे सगळं टाकून घेते मी आता याच्यामध्ये. याला आता आपण चांगली उकळी आणून घ्यायची. हे बघा, रस आपला असा चांगला आता रेडी होणार. हे बघा, हे असं ना पातळच ठेवायचं, जास्त घट्ट नाही करायचं की त्याच्यामध्ये आपण मला हे टाकणार आहोत ना रसमलाई. याला आता आपण जरा चांगली उकळी घेऊया. हे बघा, हे आपलं आता तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि वेलची पावडर टाकायची. हे बघा, तर हे बघा दहा मिनिटं झाली आहेत. हे बघा, असं घट्ट आपलं असं पनीरसारखा गोळा झाला पाहिजे. हे बघा, आता ह्याला मी चांगलं असं खोलून घेते. हे बघा, असं खोलून घ्यायचं आणि आपण आहे ना ह्या हाताने इथून असं ह्याला थोडं थोडंसं घेऊन करायचं. हे बघा, असं तीन ते चार मिनिटच करायचं याला, जास्त नाही. याला तेल वगैरे नाही सुटलं पाहिजे, एवढं नाही करायचं. तीन ते चार मिनिटं याला आपल्या हाताने असं हलक्या हाताने करून घ्यायचं असं गोळा. दाखवते मी तुम्हाला एक गोळा करून. थोडं थोडंसं घेऊनच करायचं पण. हे बघा, असं मऊ सॉफ्ट एकदम करून घ्यायचा गोळा. हे बघा, तर हे बघा, इथे मी ही कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी ही पाच मापं पाणी टाकून घेते. आता पाण्याला चांगली उकळी घ्यायची, नंतर आपण एक माप त्याच्यामध्ये साखर टाकायची. तर हे बघा, गॅस मी हाय फ्लेमवरती ठेवून याला चांगली उकळी घेतली आहे. आता मी एक माप याच्यामध्ये पाण्यामध्ये साखर टाकून घेते. साखर चांगली विरघळून घ्यायची आणि आपण जे गोळे बनवले आहेत ना ते ह्याच्यामध्ये सोडायचे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा याला. तर हे बघा, याला आता उकळी आली आहे. हे बघा, मी आता असं एक याच्यामध्ये सोडून घेणार आहे. आधी बघूया आपण, असं वरती आलं पाहिजे पाण्यावरती. आणि हे जरा समजा फाटलं ना तर ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचा आणि सगळं परत मिक्स करून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, नाही फाटलं. हे बघा, हे बघा, असं ते चांगलं शिज याच्यामध्ये बॉईल करून घ्यायचं. गॅस हाय फ्लेमवरच ठेवून करून घ्यायचं आपण. हे बघा, अशी मी आता हे सगळे सोडून घेते. हे बघा, दोन लिटरमध्ये माझे पंचवीस गोळे तयार झाले.
हे बघा, असे एक एक करून सगळे चांगलं याला आता बॉईल करून घ्यायचं आपण. दहा ते बारा मिनिटं चांगलं बॉईल करायचं याला. हे बघा, याला असं चांगलं बॉईल उकळी आली पाहिजे. आणि आपण भांडं आहे ना थोडंसं हे असं पसरट घ्यायचं की ते फुगून म्हणजे फुगतात ना थोडे, त्याच्यामुळे बघा असे फुलतात सगळे चांगले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून याला चांगलं बॉईल करून घ्यायचं. दहा ते बारा मिनिटं याला चांगलं आपण बॉईल करून घ्यायचं. तर हे बघा, आता याला दहा ते बारा मिनिटं झालेत. हे बघा, असं चांगली उकळी आली आहे. हे बघा कसे छानपैकी फुलले ते बघा. हे बघा, असे नरम झाले पाहिजे छान. आता आपण याला चांगलं एकदम गाळून काढून घेऊया आणि मग आपण त्या रसामध्ये टाकायचं. आता गॅस बंद करून घेते मी आणि काढून घेते. असे सावकाश काढायचे. तर हे बघा, आपण असा रस बनवून ठेवला होता ना, आता असं बघा छान थंडगार झालं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण हे असे सोडून घ्यायचे. हे बघा, असे सोडून घ्यायचे आणि याला आता आपण दोन ते तीन तास याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे तो साखरेचा पाक आणि हे आपले हे मलाई सगळी मिक्स होईल व्यवस्थित. दाखवते मी तुम्हाला सगळं सोडून झाल्यावरती. हे बघा, ह्याच्यामध्ये आता आपला हा पूर्ण पाक जाऊन ते एकदम असे फुलतील अजून. हे बघा, याला आता मी दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपली रसमलाई तयार झाली आहे. हे बघा,
ही होती आपली dasra speshal rasmalai. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.